नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अवघ्या काही दिवसावर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. त्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार कंबर कसली आहे. सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहे. मात्र अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला नाही. दरम्यान मुख्यमंत्री व्हायची इच्छा माझी आहे, पण संधीच मिळत नाही. माझी उपमुख्यमंत्री पदावर गाडी अडकली, असा विधानही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केलंय. यावेळी बोलताना त्यांनी अनेक विषयावर भाष्य केले. नितीश कुमार यांच्याप्रमाणे उपमुख्यमंत्री पदाचा विक्रमही तुमच्याकडे आहे. मुख्यमंत्री व्हावे असं कधी वाटते का, असा प्रश्नही विचारण्यात अजितदादांना म्हणाले, मलाही वाटतं की मुख्यमंत्री व्हावं, पण माझी गाडी उपमुख्यमंत्री पदावर अडकली आहे. मी पूर्ण प्रयत्न करतोय की गाडी पुढे जावी, पण संधी मिळत नाही. 2004 साली राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली होती, पण पक्ष नेतृत्वाने ती संधी गमावली, असंही अजित पवार यांनी म्हणाले. पुढे ते म्हणाले की मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर जो बसतो त्याला ती सीट आवडते. महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदासाठी एक सीट आहे. ज्याकडे 145 हा जादुई आकडा असेल तोच मुख्यमंत्री होईल, असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.